नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता नववीच्या वर्गाची विज्ञान आणि तंत्रज्ञान या विषयाची बालभारती प्रकाशनाची प्रात्यक्षिक कार्य नोंदवहीमधील भाग 2 प्रात्यक्षिक क्रमांक 2 पूर्ण करणार आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला बालभारती प्रकाशनाची किंवा नवनीत प्रकाशनाची वही पूर्ण करायची असेल तर दोन्ही प्रकाशनाची प्लेलिस्ट आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. ती लिंक ओपन करा आणि आपली वही पूर्ण करून घ्या. प्रात्यक्षिक क्रमांक 2, शीर्षक जास्वंद आणि निशिगंध या दोन वनस्पतींच्या विविध अवयवांचे निरीक्षण करून त्यातील फरक वनस्पती वर्गीकरणाच्या निकषाद्वारे स्पष्ट करणे. साहित्य देण्यात आलेले आहे, आकृती देखील देण्यात आलेली आहे. आकृतीतील घटकांना आपल्याला योग्य असे नाव द्यायचे आहे. त्या ठिकाणी आपण नाव देऊन घेतलेले आहे कुक्षी, अंडाशय, कुक्षीवृंत, पुष्पवृंत, परागकोश, निदलपुंज, दलपुंज. आणि शेजारी दिलेली आहे आकृती कळी, फूल, खोड, देठ. अशा पद्धतीने आकृतीला नाव द्यायचे आहेत. पुढे कृती देण्यात आलेली आहे. आपल्याला निरीक्षण तक्ता पूर्ण करायचा आहे. वनस्पतीचे भाग निशिगंध आणि जास्वंद. पुढे आहे बहुपर्यायी प्रश्न. पहिले विधान, खालीलपैकी कोणत्या वनस्पतीच्या पानातील शिरा समांतर असतात? त्याचा अपर्याय आहे केळी. दुसरे विधान, खालीलपैकी कुठल्या वनस्पतीचे खोड चकतीच्या स्वरूपात आढळते? त्याचा ई पर्याय आहे कांदा. तिसरे विधान, गवताची मुळे टिंबटिंब प्रकारात मोडतात. त्याचा अपर्याय आहे तंतुमय मूळ. चौथे विधान, खालीलपैकी टिंबटिंब फुलास गंध येतो. त्याचा अपर्याय आहे निशिगंध. पाचवे विधान, सदाफुली ही वनस्पती टिंबटिंब गटात मोडते. त्याचा ई पर्याय आहे आवृत्तबीजी.
पुढे आहे प्रश्न. पहिला प्रश्न, वनस्पतीचे वर्गीकरण करताना कोणकोणत्या निकषांचा विचार करण्यात येतो? उत्तर, वनस्पतींना अवयव आहेत की नाहीत. 2. पाणी व अन्नाचे वहन करण्यासाठी स्वतंत्र ऊतीसंस्था आहेत का? 3. वनस्पतींमध्ये बिया धारण करण्याची क्षमता आहे का आणि असल्यास बियांवर फळांचे आवरण आहे की नाही याचाही विचार केला जातो. दुसरा प्रश्न, जास्वंद आणि निशिगंध या वनस्पतींचे वर्गीकरण लिहा. पहा, त्या ठिकाणी आपण जास्वंद आणि निशिगंध या वनस्पतींचे वर्गीकरण लिहिलेले आहे. जास्वंद आणि निशिगंधा अनेक वर्ष जगणाऱ्या वनस्पती आहे आणि दोन्ही वनस्पतींची सृष्टी सारखी एकच आहे. तिसरा प्रश्न, ज्वारी व मिरची यांच्या रोपांचे निरीक्षण करून खालील तक्ता पूर्ण करा व स्पष्टीकरण लिहा. पहा, त्या ठिकाणी आपण तक्ता पूर्ण केलेला आहे आणि स्पष्टीकरण आहे, ज्वारी व मिरची दोन्ही रोपांची फळे घोसात लागतात.